Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Ishwarpur. वाळवा, आष्टा आणि Ishwarpur भागातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Ishwarpur या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही क्लिक करा.
आपल्या त्वचेवरील तीळ, मस्सा, चामखीळ काढून टाका केवळ एका मिनिटात आणि अगदी कमी खर्चात. विट्यातील डॉक्टर प्रवीण बंडगर यांची अत्याधुनिक लेझर ट्रीटमेंटद्वारे उत्कृष्ट उपचार पद्धती. रक्तस्राव नाही, वेदना नाही, जखम नाही आणि त्वचेवर डाग देखील पडत नाही. पत्ता बंडगर मुळव्याध हॉस्पिटल, ST स्टँडच्या बाजूला, सावरकर नगर, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. आमदार जयंतराव पाटील यांनी नाव न घेता गोपीचंद पडळकरांवर जोरदार हल्लाबोल केलाय. मंगळसूत्र चोरांविरोधात मी लढत नाही असा घणाघात जयंतराव पाटील यांनी केलाय. आज मार्केट मिळवण्यासाठी वाचाळवीरांची संख्या वाढली आहे, पण जनता एखाद्याला डोक्यावर घेते तशी पायाखाली घ्यायला कमी करत नाही. या टीकेनंतर आता महिनाभर माझ्या विरोधात टीका सुरू राहील असा टोला देखील आमदार जयंतराव पाटील यांनी सांगली येथील कार्यक्रमात लगावलाय.
प्रश्न राहिला माझ्या मतदारसंघाचा. माझा प्रॉब्लेम काय आहे? मी मंगळसूत्र चोरांच्या विरुद्ध लढत नाही. प्रॉब्लेम आहे, प्रॉब्लेम आहे ना, नाही तर काय मी लगेच दिला असता. पण मुद्दा काय आहे? मुद्दा आहे वोट चोरी झाली, जिथे झाली तिथं राजीनामा द्या आणि परत एकदा निवडणूक लढवा. आता एक महिनाभर चालेल. समाजामध्ये असेही काही लोक लागतात जे निंदा करणारे असावेत. आता अलीकडे मी तयार करायला लागलोय काही लोक. देशामध्ये अलीकडे एक मोठा प्रॉब्लेम झालाय, वाचाळवीरांची संख्या लय वाढली आहे, कारण मार्केटच नाही ना. वरिष्ठ यांच्याकडे कधी बघणार तर कोण बघ. आणि त्यामुळं आपण या जिल्ह्याची एक परंपरा आहे, सुसंस्कृतपणाची परंपरा आहे. हे मी सारखं का सांगतोय, आठवण करून देतोय. फार मोठमोठ्या माणसांनी या देशातनं, या जिल्ह्यातनं भारताच्या स्वातंत्र्य सैनिकांना भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी संग्राम केला. अरे हा ब्रिटिशांना न घाबरलेला जिल्हा आहे, यांचं काय घेऊन बसता. वसंतराव दादांनी ज्यावेळी सांगलीच्या तुरुंगातनं उडी मारली, गोळी मागणं झाडत असताना देखील आपल्याला स्वातंत्र्य लढ्यासाठी लढाई करायची म्हणून तिथून बाहेर पडले धाडसानं. तो हा सांगली जिल्हा आहे. ह्या जिल्ह्यामध्ये आणि मी ज्या भागातनं येतो त्याचं तर वैशिष्ट्य लय मोठं आहे. हा जिल्हा लढाऊ आहे, हा प्रेमानं जिंकता येतो. जिंकायचं असेल जिंका, प्रेमानं जिंका यार, असं का करताय? सामान्य माणसांवर, गोरगरिबांवर प्रेम करा, सर्व जाती धर्मांवर प्रेम करा. ही माणसं तुम्हा सगळ्यांना डोक्यावर घेतील, काय अडचण नाही. पण समाजा समाजामध्ये, जाती जातीमध्ये भेद करून फार समजूतदार आणि हुशार लोकांचा जिल्हा आहे आणि तो जसा डोक्यावर घेतो तसा पायाखाली देखील घेतो, हे जरा समजून घ्या.
Geo Marathi, ते धडक ते धडक.